आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आदरणीय अभिजित दादा, यांनी आत्ताच शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला ते संजयजी क्षीरसागर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले क्षीरसागर यांचे सर्व समर्थक, आज संजय अण्णाच्या प्रवेशाच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित आहेत. संजय अण्णांनी एक चांगला निर्णय घेतला या ठिकाणी, कारण का अण्णांना अनुभव आहे, फक्त आणि फक्त वापर करून घ्यायचा अशी नीती भारतीय जनता पार्टीमध्ये झालेली आहे. जे खरोखर कष्ट करते, वेळ देते, अशा लोकांना कायम डावललं जाते आणि दुसऱ्यांना कुठं पुढे केलं जाते. जे दररोज कानाला लागते अशा लोकांना पुढे केलं जाते. आपण एक चांगला निर्णय घेतला की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी राष्ट्रवादीमध्ये सामील होत आहे. माझी सर्व समर्थकांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रणितीताईंना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. शेजारीच माझा मतदारसंघ आहे, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना पण सांगायचं आहे. आणि मी तुम्हाला काहीतरी सांगितलं होतं मागच्या 15 दिवसापूर्वी, काय पाठवायचं आपल्याला, कुठं पाठवायचं आहे, लवकर पाठवा. धन्यवाद.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758, तसेच 8329101714.